असं आहे थोडं, हा.
वंचित बहुजन आघाडीचा.
नगर परिषद प्रशासनाचा.
yavatmal नगर परिषदेचा, yavatmal नगर प्रशासनाचा.
कारवार रोडवर नित्यनियम रोज कमीत कमी 10 ते 20 लोकांचा ॲक्सिडेंट होत आहे. तिथे एवढा मोठा खड्डा पडलेला आहे, नगर परिषद दिसत नाही. काही वर्षापूर्वी शासनाने एक GR काढला होता, त्याच्यामध्ये हायवेपासून 500 मीटरचे जे दुकान आहे, दारूचे दुकान आहे, ते बंद करण्याचा आदेश होता. त्यामुळे हा जो आधी हायवे होता हा PWDच्या अखत्यारीमध्ये होता, पण यवतमाळच्या स्थानिक प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी दारूचे दुकान वाचवण्याकरिता हा जो हायवे आहे नगर परिषद करिता मेंटेनन्ससाठी मागून घेतला, स्वतःहून उडून घेतला. पण ते घेतल्यानंतर दारूचे दुकान तर वाचले, पण लोकांचा जीव मात्र इथं वाचायला कुठेही खाली नाही. त्यामुळे नगर परिषदचा निषेध म्हणून आज आम्ही या पाणी जे साचलेलं आहे तिथे आम्ही स्वतः मत्स्यपालन करत आहोत, त्याच्यासाठी तिथे आज आम्ही मासे सोडलेले आहे आणि नगर परिषद प्रशासनाचा वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही निषेध करतो. धन्यवाद.